नमस्कार, मी नम्रता, Vision Maharashtra न्यूजच्या वृत्तवाहिनीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. पाहुयात आजच्या ठळक घडामोडी. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आज चोवीस सप्टेंबर रोजी परंडा तालुक्यातील पूरबाधित करंजा गावच्या शिंदे वस्ती आणि करळे वस्तीला भेट देऊन अतिवृष्टीमुळे आलेल्या पुरानं झालेल्या नुकसानाची पाहणी केली आहे व उपस्थित वस्तीतील नागरिकांशी संवाद साधून झालेल्या शेतीच्या नुकसानाची व मालमत्तेच्या नुकसानाची माहिती घेतली आहे. यावेळी उपमुख्यमंत्री शिंदे यांच्यासोबत पालकमंत्री प्रताप सरनाईक, आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर उपस्थित होते. आमदार तानाजी सावंत, जिल्हाधिकारी कीर्ती किरण पुजार तर जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर मैनाक घोष, पोलीस अधीक्षक रितू खोकर तर सहाय्यक जिल्हाधिकारी तथा भूम उपविभागीय अधिकारी रेवेयाह डोंगरे व तहसीलदार निलेश काकडे यावेळी प्रामुख्यानं उपस्थित होते. मान्यवरांनी यावेळी करंजा गावाजवळील शिंदे वस्तीतील चांगदेव शिंदे यांच्या पूरबाधित घराची पाहणी केली. या वस्तीचं पुनर्वसन करण्याची मागणी शिंदे यांच्याकडे बाधित वस्तीतील लोकांनी केली असता नक्कीच आपलं पुनर्वसन करण्यात येईल अशी ग्वाही शिंदे यांनी दिली आहे.
म्हणून हे मोठं नुकसान आहे, हे आसमानी संकट आहे आणि म्हणून शेतकऱ्याच्या मागं उभं राहणं हे सरकारचं काम आहे आणि सरकार शेतकऱ्यांच्या मागं यापूर्वी पण उभं राहिलेलं आहे, आजही उभं राहील. आणि म्हणून जे काही लवकर तातडीची मदत जी आहे, तातडीची मदत देखील त्यांना होईल आणि नंतर सगळे जरा पाणी पाऊस कमी झाल्यानंतर पंचनामे करून त्यांना ती जी काही मदत आहे शेतकऱ्यांना ती देखील दिली जाईल.
एकीकडे मुख्यमंत्री आहेत, तुम्ही दोन उपमुख्यमंत्री स्वतः फिरताय, भीषण परिस्थिती आहे. पंचनाम्याच्या आधी मदत दिली जाईल की मग पंचनामे केल्यानंतर मग मदत?
नाही, तातडीची जी मदत आहे ती आपण तात्काळ देऊ आणि नंतर पंचनामे करून जी मदत आपण ठरवू, कारण सगळं जे काही संकट जे आहे मोठं आहे, नुकसान मोठं आहे आणि त्यामुळे आपल्याला त्याच्यामध्ये देखील अटी शिथिल कराव्या लागतील आणि अशा वेळेस आपल्याला शेतकऱ्यांच्या मागे उभं राहावं लागेल.
शिवसेनेनं आतापर्यंत अडचणीच्या काळामध्ये मदत केलेली आहे. आज सुद्धा जवळपास काही हजार घरांमध्ये तुम्ही किटचं वाटप करताय, मात्र एकीकडे दुसरीकडे तुमच्यावरती टीका केली जाते, लोकांचा संसार उघड्यावरती आहे, अशामध्ये तुम्ही मदतीचा हात देताय, जीवनावश्यक साहित्य असेल, संसार उपयोगी साहित्य असेल, सगळं रस्त्यावरती आलेलं आहे. अशा काळामध्ये राजकारण करणं किंवा टीका करणं,
बघा, अशा काळात राजकारण करणं हे दुर्दैवी आहे. मदत होणं महत्वाचं आहे आणि म्हणून त्यांना आता सिंगल कपड्यावर माणसं बाहेर आहेत, त्यांना कपडे, आमच्या भगिनीला कपडे, आमचा भाऊ असेल त्याला कपडे, त्याचबरोबर जीवनावश्यक वस्तू, धान्य, रेशन, भांडी हे सगळं देण्याचं काम आपलं कर्तव्य आहे आणि त्यामध्ये राजकारण कुणी आणता कामा नये आणि यामध्ये सगळ्यांनी जेवढी मदत करता येईल ती केली पाहिजे, कारण आसमानी संकट आहे. जेवढी मदत करू आपण तेवढी कमीच आहे आणि म्हणून सगळ्यांनी मिळून यामध्ये कुठले सगळं राजकारण बाजूला ठेवून लोकांच्या मदतीला धावलं पाहिजे.
स्वतःचा स्वतःचा फोटो लावून ब्रँडिंग केलं जात आहे असा आरोप होतोय.
एनडीआर अरे कार्यकर्त्यांनी जर त्या ठिकाणी या मदतीचं वाटप केलं तर त्या त्या बॅगमध्ये मदत काय आहे त्याच्यावर लक्ष दिलं पाहिजे, फोटोवर काय लक्ष त्यांचं, म्हणजे त्यांना राजकारण करायचं आहे, म्हणजे राजकारण करायचं आहे.
ज्यांनी आरोप केला त्यांना तुम्ही आपल्या माध्यमातून त्यांना विचारतोय की त्यांनी कधी एक किलो धान्य माझ्या शेतकऱ्याच्या बांधावर नेऊन दिलंय का, हे आपण विचारा ना त्यांना.
सर, पंजाब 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 सर
आणि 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 म्हणून यामध्ये आपल्याला खूप मोठी मदत लवकर करणं गरजेचं आहे आणि शेतकऱ्यांच्या मागे सरकार उभं राहील बिलकुल. यामध्ये एनडीआरएफ देखील मोठ्या प्रमाणावर मदत केली. मला तानाजीरावांनी परवा फोन केला होता, काही लोकांना आपल्याला एअरलिफ्ट करावं लागलं हेलिकॉप्टर पाठवून. त्यामुळे हे सगळं जे आहे हे सगळं आता शेतकऱ्यांना या संकटातून बाहेर काढणं हे महत्वाचं आहे, ते काम सरकार करेल.
सर पंजाब पंजाब सरकारनं
केंद्र सरकारला प्रस्ताव काय पाठवण्यात येईल का?
केंद्र सरकार देखील केंद्र केंद्र सरकार देखील नेहमी मदतीला उभं राहतं.
एकरी वीस एकर वीस हजाराची मदत जाहीर केली.
केंद्र सरकारशी देखील आपण बोलतोय आणि राज्य सरकार केंद्र सरकार दोन्ही शेतकऱ्याच्या मागे उभे राहतील, कारण या देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी जेव्हा जेव्हा या शेतकरी संकटात आला तेव्हा तेव्हा त्याच्या पाठीमागे उभे राहिलेले आहेत.
सर, पंजाब सरकारनं ही एकरी वीस हजाराची मदत जाहीर केलेली आहे आणि आपण नेमकं काय करणार त्या संदर्भात?
आता हे सगळं जे पंचनामे होऊ द्या पहिले, यामध्ये तातडीची जी मदत आहे ती आपण करू आणि तातडीची मदत जी पहिली करू आपण आणि सगळं जे काय आहे पंचनामे झाल्यानंतर आपल्याला ॲक्च्युअल कळेल की कुणा कुणाचं किती नुकसान झालेलं आहे.
साहेब, शेती खरडून गेली आहे.
त्यामुळे शेती खरडून गेली आहे ते देखील जिल्हाधिकाऱ्यांना आपण सांगितलंय की कुठल्याही परिस्थितीमध्ये शेतकऱ्यांच्या मागे उभे राहण्यासाठी फक्त जे शेतीचं नुकसान झालंय ते झालंय, पण शेती देखील वाहून गेलेली आहे आणि म्हणून त्याला देखील आपल्याला मदत केली पाहिजे.
रान तयार रान
नक्की
मदतीची रक्कम मदतीची रक्कम आणि मर्यादा सर कमी
रान तयार करायला साहेब.
त्याला ते त्याला देखील त्याला देखील आता मी मगाशीच सांगितलं, नुकसान मोठं आहे, संकट मोठं आहे, त्यामुळे शेतकऱ्याच्या मागं उभं राहताना थोड्या अटी शर्ती आपल्याला शिथिल कराव्या लागतील.
केलेली आहे, त्याच्यावरून हे होते ती वाढणार का?
अखंड महाराष्ट्राची कुलदैवत म्हणून प्रसिद्ध असलेली तुळजापूर भवानी माता ही ठाण्याच्या कौशल्य रुग्णालयाजवळ वसलेली असून या ठिकाणी प्रथम तुळजाभवानी मातेचं छोटेखानी मंदिर होतं. त्यानंतर या मंदिराचा जीर्णोद्धार आमदार जितेंद्र आव्हाड यांच्या माध्यमातून एप्रिल दोन हजार पंचवीस मध्ये पार पडलं. या ठिकाणी आमदार जितेंद्र आव्हाड यांनी तुळजाभवानी मातेचं मंदिर प्रति तुळजापूर स्वरूपात तयार केलं आणि या मंदिरातील देवीची प्राण प्रतिष्ठापना राष्ट्रवादी पक्षाचे सर्वेसर्वा शरदचंद्र पवार यांच्या हस्ते करण्यात आले. त्यानंतर हे मंदिर सर्वांसाठी खुलं करण्यात आलं. नवसाला पावणारी व हाकेला धावणारी अशी देवीची ख्याती असून त्या देवीच्या दर्शनासाठी राज्याच्या कानाकोपऱ्यातून भाविक येत असतात. आता नवरात्र उत्सव सुरू असून या नवरात्र उत्सवात देवीची पूजा अर्चा, महाआरती तसेच जागरण गोंधळ आदी धार्मिक कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलंय. नवरात्र उत्सवानिमित्त या मंदिरात भाविकांची अलोट गर्दी पाहायला मिळते. ठाणे शहरात पारंपरिकतेला आधुनिकतेची जोड देणारा संकल्प दांडिया दोन हजार पंचवीस महोत्सव मोठ्या उत्साहात आणि रंगतदार वातावरणात साजरा होत आहे. शिवसेना उपनेते आणि माजी आमदार रवींद्र फाटक यांच्या संकल्प प्रतिष्ठानतर्फे आयोजित हा उत्सव ठाण्यातील सांस्कृतिक कलेला एक नवा आयाम देत आहे. उत्सवाच्या दुसऱ्या दिवशी ठाणेकर गरबाप्रेमींनी संकल्प चौकात मोठ्या संख्येने गर्दी करत गरब्याचा भरभरून आनंद घेतलाय. गरबा रसिकांच्या तालावर नाचणारे रंगीबेरंगी कपडे, पारंपरिक वेशभूषा, डीजे संगीत आणि प्रकाश योजनांनी गरबा रसिकांच्या तालावर नाचणारे रंगीबेरंगी कपडे, पारंपरिक वेशभूषा, डीजे संगीत आणि प्रकाश योजनांनी संपूर्ण संकल्प चौक जल्लोषमय झाला. याचवेळी जय श्री अंबे माता मंदिर देखील फुलांनी आकर्षक रीतीनं सजवण्यात आलं असून भाविक दर्शनासाठी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या अध्यात्म आणि संस्कृतीच्या संगमामुळे उत्सवाला एक अनोखी शोभा प्राप्त झाली. या उत्सवाला अनेक सेलिब्रिटींनी उपस्थिती दर्शवली.
मिस युनिव्हर्स इंडिया दोन हजार तेवीसची विजेती श्वेता शारदा, बिग बॉस फेम अभिनेत्री कृती वर्मा तसेच आदिशक्ती मालिकेतील लोकप्रिय कलाकार अतुल आगलावे आणि राजश्री चिटणीस, तर रीलस्टार चित्रपटातील कलाकार भूषण मंजुळे, उर्मिला जगताप, कैलास वाघमारे या सर्व मान्यवरांच्या उपस्थितीने उत्सवाला ग्लॅमरची खास झळाळी मिळाली आहे. सेलिब्रिटींसोबत फोटो सेशन्स आणि रंगतदार नृत्याने कार्यक्रम अधिकच आकर्षक ठरलाय. यावेळी शिवसेनेचे उपनेते माजी आमदार रवींद्र फाटक, माजी नगरसेविका जयश्री फाटक, प्रणय फाटक, देविका फाटक, माजी नगरसेवक दीपक वेतकर, माजी नगरसेविका नम्रता फाटक तसेच संकल्प प्रतिष्ठानचे पदाधिकारी व कार्यकर्ते या सर्वांच्या मार्गदर्शनाखाली हा गरबा महोत्सव केवळ एक सांस्कृतिक सोहळा न राहता एक सामाजिक संवादाचं माध्यम ठरत आहे. संकल्प दांडिया दोन हजार पंचवीस महोत्सव आगामी दिवसातही विविध थीम्स, लाईव्ह बँड्स, गरबा स्पर्धा यांनी रंगणार आहे. तर ठाणेकरांनी मोठ्या संख्येने सहभागी होऊन या सांस्कृतिक पर्वाचा आनंद घ्यावा असं आवाहन आयोजक रवींद्र फाटक यांनी केले आहे.
गरबा रसिक ह्या दिवसाची वाट बघत असतात आणि संकल्पामध्ये दांड्या खेळण्यासाठी लोक खरोखर त्या दांड्या सर्व दांड्या रसिक वाट बघत असतात. आणि काल पावसामध्ये पण लोक खेळत होती. आज पाऊस नसला तरी पाऊस पडतोच आहे, तरी एवढी गर्दी आहे. तर ह्या दहा दिवसामध्ये एन्जॉय करण्यासाठी सर्व लोक तयारी असतात. मला वाटतं गरबा गरबा खेळायला पावसाने काय फरक पडत नाही, खेळायचं खेळायचं.
अनेक कलाकार देखील हजेरी लावत असतात. आजपासून कलाकारांची हजेरीला सुरुवात झालेली आहे, याबाबत काय सांगाल?
संकल्प म्हणतो तर कलाकार आहेतच, मराठी असतील, हिंदी मधली सर्व कलाकार तर येतात. आजपासून सुरुवात होतच आहे, पण पाऊस पडतोय, थोडं हे होतंय, त्याच्यामुळे आपण चालू करू, हळूहळू करतोय सगळं. यंदा दहा दिवस आहेत, अजून आठ दिवस बाकी आहे, हा दुसरा दिवस आहे. तर दुसऱ्या दिवसामध्ये एवढा चांगला प्रतिसाद दांडिया रसिकांनी दिला आणि खेळायच्या ह्याच्यावर लोक उतरलेली आहेत. आणि त्या माध्यमातून आपण त्याला दरवर्षीप्रमाणे आणि आपला दांडिया आपली आहे, त्याच्यामुळे काही कुठे पक्ष बिक्ष हा करा, कोणी यायचं कोणी खेळायचं अशा दृष्टीकोनाने आम्ही ठेवलेलं आहे. सर्व लोकांना इथे खेळण्याची संधी आहे. गरबा रसिका नवरात्रामध्ये नवरात्रीच्या शुभेच्छा दिल्या जातात. नवरात्र दहा दिवस सर्वांनी संकल्पामध्ये येऊन एन्जॉय करावा, मजा करावा.
ठाणे शहरातील सर्वात मोठ्या रासरंग दोन हजार पंचवीस नवरात्र उत्सवाला सोमवार दिनांक बावीस सप्टेंबर रोजी मोठ्या जल्लोषात सुरुवात झाली. महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली क्रेडाई M C H I Thane आणि धर्मवीर आनंद दिघे प्रतिष्ठानच्या वतीने ठाण्यातील रेमंड मैदानावर बावीस सप्टेंबरपासून ते एक ऑक्टोबरपर्यंत ठाणेकरांना नवरात्र उत्सवाची मेजवानी मिळणार आहे. सोमवारी उत्सवाच्या पहिल्याच दिवशी शिवसेनेचे मुख्य नेते व महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी भेट दिली व सर्वांना शुभेच्छा दिल्या आहेत. क्रेडाई एमसीएचआयचे अध्यक्ष सचिन मिरानी आणि माजी अध्यक्ष जितेंद्र मेहता यांच्या व सहकार्यांच्या मदतीनं हा नवरात्र उत्सव रासरंग दोन हजार पंचवीस मोठ्या आनंदात व जल्लोषात सुरू आहे. नवरात्र उत्सवाच्या रासरंग या दहा दिवस चालणाऱ्या कार्यक्रमात प्रसिद्ध सेलिब्रिटी गायक श्रीराम अय्यर, तालवादक मेहुल गंगर, गायक अंबर देसाई, कविता राम, तेजदान गडवी, शीतल बारोट यांची रंगतदार मैफिल गरबा रसिकांना अनुभवता येईल. तर हेमाली सेजपाल यांच्याकडून सूत्रसंचालन केलं जात आहे. यंदा सुमारे बारा हजारांहून अधिक गरबाप्रेमींकडून महोत्सवात सहभागाची अपेक्षा आहे. ठाणे शहरातील सांस्कृतिक विश्वात रासरंग नवरात्र उत्सवानं स्वतंत्र स्थान निर्माण केलंय. दर्जेदार संगीतकार, ढोलवादक आणि गायक यांचा महोत्सवात सहभाग असतो. त्यामुळे मुंबई ठाण्यातील अव्वल गरबा उत्सवात रासरंगाचा समावेश झाला आहे. तरी ठाणे, मुंबई व आजूबाजूच्या शहरातील नागरिकांनी रासरंग या कार्यक्रमात मोठ्या संख्येने उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवावी, अशी माहिती क्रेडाई एमसीएचआय ठाण्याचे अध्यक्ष सचिन मिरानी आणि माजी अध्यक्ष जितेंद्र मेहता व धर्मवीर आनंद दिघे प्रतिष्ठानच्या वतीने माजी नगरसेवक विकास रेपाळे यांनी कार्यक्रमाविषयी माध्यमांशी बोलताना अधिक माहिती दिली आहे.
रासरंग दोन ठाणे दोन हजार पंचवीस हे आठवा साल आहे आणि ठाण्याच्या नाही, मुंबईच्या नाही, महाराष्ट्राच्या मोठा गरबा आहे. रासरंग हे मोठी ब्रँड झालेली आहे. ठाण्याच्या लई मोठं नाव झालेलं आहे. आजपर्यंतची आमची डिजिटल रीच तीन कोटी झालेली आहे. तर तीन कोटी माणसांनी आपली इंस्टाग्राम वरती रासरंग बघितलेलं आहे. हे सोहम टीव्ही मधून लाईव्ह, रंगबाई मध्ये लाईव्ह, म्हणजे पूर्ण इंडिया नाही, फॉरेन मध्ये पण लाईव्ह होतात. अमेरिका, कॅनडावरून फोन येते आपल्याला, हे मी तुम्हाला बघितलेलं आहे. असा एक मोठा प्रोग्राम आहे आणि आम्हाला आनंद आहे की ठाणे ठाणेकरवासी नेहमीप्रमाणे उत्साह प्रसिद्ध प्रतिसाद देते. मी तुम्हाला एवढंच सांगेल की तुम्ही इथे नाही आले तर तुम्ही काही मिस करता. हे लई चांगला सण आहे. आपण सण आनंदाने उजवतो, तर नक्की इथे या. एक तारीख पर्यंत प्रोग्राम आहे, नक्की एकदा या. तर महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून इकडे दांडे येतात. सगळे पुण्यावरून येते, नाशिकवरून येते, नडियाद, वापी, सुरत, सगळेकडून इथे.
या होत्या आजच्या ठळक घडामोडी. अशाच राजकीय, सांस्कृतिक, क्रीडा क्षेत्रातील बातम्या पाहण्यासाठी पाहत रहा Vision Maharashtra News ही वृत्तवाहिनी. Vision Maharashtra न्यूजच्या फेसबुक चॅनलला व यूट्यूब चॅनलला फॉलो आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.